नवरात्रीच्या दिवसांमध्ये सर्वत्र माता राणीचा जय जयकार केला जातो. मात्र महाराष्ट्रातील नाशिकमध्ये मातेचे असे रूप पाहायला मिळाले ज्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. एका खऱ्या आईने आपल्या तीन महिन्याच्या निष्पाप मुलीची hatya केली. नक्की काय प्रकरण आहे पाहूया आजच्या dsd Worldच्या भागात. नमस्कार, dsd Worldमध्ये आपले स्वागत आहे. आई हा शब्द दया, प्रेम, त्याग मनात आणतो. कोणत्याही नात्यात आईपेक्षा वरचे कोणतेच नातं नसतं. पण जेव्हा आई आपल्याच मुलाला मारते तेव्हा विश्वास ठेवणं कठीण जातं. नात्यातील विश्वास कमी होऊ लागतो. नवरात्रीचे दिवस चालू आहेत. माता राणीचं कीर्तन, भजने देशभर सुरू आहेत. प्रत्येक घरात मुलगी म्हणून मातेची स्थापना झाली. पण महाराष्ट्रातील एका बातमीने सर्वांनाच हादरवून सोडले. एका महिलेने आपल्याच मुलीची hatya केली आहे. तीन महिन्याच्या निष्पाप मुलीची तिच्याच आईने निर्घृण hatya केली. या बातमीवर विश्वास ठेवणं खूप कठीण आहे, पण या आईनेच आपल्या मुलीच्या हत्येची कबुली दिली आहे. याहूनही आश्चर्याची बाब म्हणजे हत्येचं कारण या महिलेने पोलिसांना सांगितलं. नाशिकच्या गंगापूर परिसरात रीना, नाव बदललंय, यांनी तीन महिन्यांपूर्वी मुलीला जन्म दिला. कुटुंबातील सर्वजण आनंदी होते. लहानग्या निरागस मुलीवर सासू आणि नवरा दोघांचंही प्रेम होतं. मुलीचे रूप तिच्या वडिलांसारखे होते. अनेकदा घरात चर्चा सुरू असताना घरातील लोक सांगत असत की ती अगदी त्याच्या वडिलांसारखी आहे. रीना या गोष्टी ऐकत असे, तिला या गोष्टी आवडत नव्हत्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गोष्टी ऐकून ती आपल्या मुलीचा तिरस्कार करू लागली. तिला तिच्या अवघ्या तीन महिन्याच्या मुलीच्या रूपाचा तिरस्कार वाटत होता. सुरुवातीला रीनाने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. हळूहळू तिचा राग दिसू लागला, पण यामुळे ती आपल्या मुलीला मारेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. या खुनी आईला पोलिसांनी अटक केल्यानंतर तिने अनेक बहाणे सुरू केले. रीनाने प्रथम पोलिसांना एक सिद्धांत सांगितला. रीनाने सांगितले की एक महिला बळजबरीने तिच्या घरात घुसली आणि नंतर केमिकलच्या साहाय्याने मला बेशुद्ध केलं आणि मुलीला पळवून नेले. यानंतर याच महिलेने मुलीचा गळा आवळून खून केला. महिला आणि तिच्या कुटुंबियांची विधाने पूर्णपणे भिन्न होती. पोलिसांना आधीच संशय होता, मात्र चौकशी दरम्यान रीनाने कंबर कसली आणि गुन्ह्याची कबुली दिली. लोकांच्या छेडछाडीमुळे ती नाराज असल्याचं रीनानं सांगितलं. आपले मूल आपल्या दिसण्यासारखे असावे असं तिला वाटतं, त्यामुळे तिने चिमुरडीचा गळा दाबून स्वतःच्या हाताने आपल्या मुलीची hatya केली. या हत्येमागील कारण आहे की आणखी काही, याचा तपास पोलीस करत आहेत. खरं तर खरी आई आपल्या मुलाचा देखावा आवडला नाही म्हणून तिला मारेल यावर विश्वास ठेवणं पोलिसांनाही कठीण आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.